डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळते.
लाईव्ह आहे.
डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या एकीने वाढते. धावसंख्या होते ती बारा.
एक लाख झाले युट्यूबवर.
शेवटचे चार चेंडू टाकायचे.
ठीक आहे.
त्याला सांगा, एक लाख सबस्क्रायबर झाले.
मग आगे
एक डॉट बॉल आला ना.
हा, मग एक आला डॉट बॉल. बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन बॉल आहेत, दोन.
इनवाते साहेब.
धावसंख्या होती तेरा. अतिशय गळा गचाळ क्षेत्ररक्षण आहे Vinhere संघाचं.
सुमित साळवी सर.
साळवीचं
सुधारणा करण्यात यावी त्यांनी.
गचाळ क्षेत्ररक्षण होत आहे. धावसंख्या होते ती सतरा. धावसंख्या होती ती सतरा. अजूनही शेवटचा चेंडू टाकायचा बाकी. दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू टाकायचा बाकी आहे. सलामीला आलेला स्वप्नील अजून मैदानात आहे.
एक रन.
डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळते. एक धावसंख्या एकनी वाढते. धावसंख्या होती ती अठरा. दोन षटक संपतायत. दोन षटकाच्या समाप्तीला धावसंख्या होती ती अठरा. शेवटचं षटक घेऊन येतोय तो गोलंदाजाचं नाव
तिथे लावून ठेव ना कशाला तरी.
काय ए नाव काय?
कुणाचं?
नाव सांगायचं.
जीवन, जीवन जीवन रे जीवन
जीवन. जीवन. दोन धावा मिळत आहेत. अवांतर स्वरूपाची एक धाव आणि डिक्लेअर स्वरूपाची एक दोन धाव धावसंख्या होते.
वीस.
धावसंख्या होती ती वीस.
कॉल टाईट कर.
तो बोलतो ना, तुम्ही काय बोल.
बोल ना मग तू.
धावसंख्या झाली ती वीस. जीवन मारा करत होते जयेशला.
आउट आउट अरे आउट.
पंचांकडे धावचीतची अपील मागली जाते. पंच डाग फेटाळत आहे. धावसंख्या एक निवडते. धावसंख्या होती ती एकवीस. धावसंख्या होती ती एकवीस.
षटक षटक दुसरं आहे का?
तिसरं.
तिसरं.
तिसऱ्या षटकाच्या मध्यावर धावसंख्या होती एकवीस. अतिशय सुरेख चेंडू आहे, निर्धाव चेंडू आहे. चेंडू काय समजत नाही तो स्वप्नीलला. धावसंख्या हलक्या स्थितीत. धावसंख्या ती दोन गडी बाद एकवीस. धावसंख्या होती ती एकवीस. जीवनचा पुढचा चेंडू स्वप्नीलला आहे. स्क्वेअर चेंडू आहे. अवांतर स्वरूपाची एक धाव मिळते. एक धाव धावसंख्येत भरवते. धावसंख्या होती ती बावीस. धावसंख्या होती ती बावीस.
ब- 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 ब. ए, सहा धावा.
स्वप्नील बाद होतोय. फटकेबाज असा फलंदाज बाद होतोय. अतिशय सुरेख फलंदाजी केली आहे ती स्वप्नीलनी. धावसंख्या होती ती बावीस. धावसंख्या होती ती बावीस. अजूनही शेवटचे दोन चेंडू टाकायचे बाकी आहेत. धावसंख्या होती ती बावीस. सुरेख चेंडू आहे. चालू असलेला अंतिम सामना mahad ग्रामीण विरुद्ध Vinhere. चालू असलेला अंतिम सामना स्ट्राईकवर होतो अजय. सुरेख फटका आहे, सुरेख क्षेत्ररक्षण आहे, मात्र गचाळ यष्टीरक्षण आहे.
काय झोपला जर लागला.
अरे काय रे बाबा.
गजबल अतिशय कपट्याचं रक्षण गजबलच.
दोन धावा फुकट गेल्या.
धावसंख्या दोन्ही वाटते, धावसंख्या होती ती चोवीस, धावसंख्या होती चोवीस. विजयासाठी पंचवीस धावांची गरज आहे, पंचवीस धावांची आवश्यकता आहे.
अठरा चेंडू पंचवीस धावा. अठरा चेंडू पंचवीस धावाचं आव्हान आहे ते Vinhere संघाला. अठरा चेंडू पंचवीस धावा.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह.
अरे, प्रेक्षक दिसाय नको काय? लाईव्ह लाईव्ह करतो.
अठरा चेंडू आणि पंचवीस धावांची आवश्यकता आहे ती Vinhere संघाला.
मी आणा, मी काढतो, आणा आणा आणा, मी काढतो तिकडनं डायरेक्ट.
Vinhere संघाकडून सलामीची जोडी मैदानात घेतली आहे
आणा डायरेक्ट, मी तिकडनं आणतो.
प्रेक्षक दिसाय ना.
सुयश पवार साहेब आणि जीवन.
याला हे मुख्य पर्यवेक्षक आहे.
हाय व्होल्टेज मॅच युट्यूब लाईव्ह वर चालू आहे. लाखो पब्लिक युट्यूबच्या साह्याने ह्या मॅच साठी जमलेले आहेत. महावितरणची फायनल मॅच.
अठरा अठरा चेंडू आणि पंचवीस धावांची गरज असताना सलामीला येतात ते सुयश पवार साहेब आणि नॉन स्ट्राईक वर आहे तो जीवन. गोलंदाजीसाठी येतात ते बहुधा सलमान असावा. स्वप्नील स्वप्नील मारा करेल तो पवार साहेबांना. स्वप्नील वैयक्तिक गटाचं पहिले षटक घेऊन येतोय ते ग्रामीण संघाकडून. ग्रामीण संघाकडून स्वप्नील मारा करेल तो पवार साहेबांना. पुढचा चेंडू आहे, सुरेख चेंडू आहे, सुरेख फटका आहे. धाव एकीने स्वतःचा खातं घालतायत, संघाचं खातं खोलतायत ते पवार साहेब. सतरा चेंडू चोवीस धावांची गरज आहे. डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव मिळते आहे. धावसंख्या होती ती दोन. जीवन स्वतःचं खातं खोलतोय डिक्लेअरच्या स्वरूपात. धावसंख्या होती ती दोन. अजून चार चेंडू टाकायचे बाकी आहेत. स्वप्नील मार घालतो जीवनला. सुरेख चेंडू आहे, सुरेख फटका आहे. दोन धावा मात्र मिळतात. डिक्लेअरच्या स्वरूपात दोन धावा मिळतात. धावसंख्या होते ती चार. पहिल्या षटकाच्या मध्यावर धावसंख्या होती ती चार. अतिशय सुरेख गोलंदाजी आहे. तितकाच डिक्लेअरच्या स्वरूपात सुरेख फटका मारतोय तो जीवन. चालू असलेला अंतिम सामना mahad ग्रामीण विरुद्ध Vinhere संघ. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. पुढचा चेंडू आहे, सुरेख चेंडू आहे. दोन धावे धावसंख्येत भरती आहे. धावसंख्या होते ती सहा. धावसंख्या होती ती सहा. अजून तीन चेंडू टाकायचे बाकी आहेत. धावसंख्या होती ती सहा. पुढचा चेंडू आहे स्वप्नीलचा. मार तो जीवनला. जीवन एक फटकेबाज फलंदाज आहे.
एक धाव मात्र मिळते. अतिशय सुरक्षित रक्षण होत आहे. आता मात्र गडी बाद होतोय. धावचीच्या रूपात जीवन बाद होतोय. अतिशय घाई करण्याच्या नादात
युवनाथ साहेब अतिशय खुश, अतिशय उत्साहाचा सामना हा युवनाथ साहेबांचा, अतितटीचा सामना. असं वाटतंय की सत्ता येणार, काही करणार पण येणार, मी पुन्हा येणार, गुलाल आपलाच,
युवना युवनाते साहेबांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पाहायला मिळतोय ते सर्व प्रेक्षकांना.
गुलाल आपलाच.
पुढचा चेंडू आहे तो स्वप्नीलचा. सुरेख चेंडू आहे. निर्धाव चेंडू आणि यश मात्र एक धाव मात्र चोरटी एक धाव घेण्यात यश मिळवतोय तो फलंदाज. अजूनही शेवटचा चेंडू टाकायचा बाकी. धावसंख्या होती ती आठ. पुढचा चेंडू आहे. सुरेख चेंडू आहे. यष्टीचीत होतोय.
गडबा
गडी बाद होतोय. पवार साहेब बाद. अतिशय सुरेख यष्टीरक्षण पाहायला मिळतंय सलमानकडून.
युवराज साहेब जोरात, एक नंबर गुलाल आपलाच.
गुलाबी साडी
हा आवाज जोरात.
दिसते मी भारी, राजा फोटो माझा
धावसंख्या धावसंख्या झाली ती
बारा चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता आहे. बारा चेंडू आणि सतरा धावा. दुसरं षटक घेऊन येतो सलमान. बारा चेंडू आणि सतरा धावांची गरज आहे. नो चेंडू आहे. नो चेंडू आहे. धावसंख्या एक वाढतीये. धावसंख्या दिली नऊ.
युवराज साहेब नो बॉल आहे.
बारा बारा चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे.
बॉल उड्या मारू नका, लोक घाबरतील. आपल्याला जिंकायचंय, आपलीच बॉल येणार आहे.
फलंदाजाने षटकार मारला तर युनाते साहेबांचा आनंद गगनात मावेल असा झालेला. त्यांना वाटलं खेळाडू बादच झाला की काय. बारा चेंडू आणि सोळा धावांची गरज आहे. बारा चेंडू सोळा धावा. सलमानचा पहिला चेंडू. पुढचा चेंडू सुरेख चेंडू आहे. सुरेख फटका आहे. सुरेख क्षेत्ररक्षण आहे साहेबांचं. अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण, अग्रेसिव्ह क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. अकरा चेंडू आणि पंधरा पंधरा धावांची गरज आहे. पुढचा चेंडू सुरेख फटका आहे. गच्चा क्षेत्ररक्षण. आता मात्र हा फटका महागात पडणार की काय? चार धावांनी धावसंख्येत भर होतीये. आता विजयासाठी मात्र दहा चेंडू आणि अकरा धावांची गरज. दहा चेंडू अकरा धावा.
अति अतिशय चुरशीचा सामना,
सामना गच्चा क्षेत्ररक्षण, गच्चा क्षेत्ररक्षण. केस फिरवायच्या नादात चौका सोडतोय. सुरेख क्षेत्ररक्षण आहे सलमानचं. साई बाद होतोय.
अतिशय अतिरेटीचा सामना. परत त्यांनी युएन मशीन वरती विरोध घ्यायचा नाहीये, सामना समोर होणार आहे.
पाटलांचा बैलगाडा.
नऊ चेंडू आणि अकरा धावांची गरज आहे. दोन्ही फलंदाजांनी लक्ष.
नऊ चेंडू अकरा धावांची आवश्यकता आहे. अतिशय सुंदरशी क्षेत्ररक्षण म्हणता येईल विनोद साहेबांचं. अतिशय
सुंदर क्षेत्ररक्षण आहे, झेल सुटतो आहे. युवराज साहेबांच्या हातून झेल सुटतोय. अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण आहे, सुरेख क्षेत्ररक्षण आहे ते आमिर शिगवण यांचं. mahad ग्रामीणच्या लाईन मध्ये अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण, पडून झळून क्षेत्ररक्षण, पडून झळून चेंडू अडवतायत, आपल्या संघांना योगदान देत आहेत. आता मात्र विजयासाठी सात चेंडू आणि आठ धावांची गरज आहे. सात चेंडू आठ धावा. दुसरं षटक संपतंय. आता विजयासाठी सहा चेंडू आणि सात धावांची गरज आहे. सहा चेंडू सात धावा.
सामना जर टाय झाला सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हर खेळाडूंनी लक्षात ठेवायचंय, विकेट आणि टॉसचा संबंध काही नाही. सुपर ओव्हर दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची, परत इथे विचारायला यायचं नाही, direct super over.
Chris Gayle आणि रिकी पॉन्टिंग दोन्ही संघाचे कर्णधार यांनी लक्ष द्यायचे. क्रिस गेल आणि रिकी पॉन्टिंग.
स्ट्रायकर सत्ती महारा करणार आहे म्हात्रे. सहा चेंडू सात धावा. अतिशय सतीश बाद. विनर संघाला मोठा धक्का सतीशच्या स्वरूपात. विनर साहेब हात फिरत आहेत. गुलाल आपलाच, गुलाल आपलाच, आपलीच हवा, आपलीच हवा, नागपूरची सेवा. आणि मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. डावकरा फलंदाज मैदानात होतो निलेश. सतीची जागा घेण्यासाठी आला तो निलेश. मारा करणारा तो म्हात्रे निलेशला. पाच बॉल सात धावा. तीन. युवराज साहेब सध्या गरम स्वरूपात काहीसे नाराज. आपली एक विदर्भाची शीट पडली वाटते बहुतेक.
साहेब, निलेशलाच कॅच करा. चार बॉल तीन धावा. काय झाली तर सुपर ओव्हर.
डावखुरा फलंदाज मैदानात आहे. दोन चेंडू, चार चेंडू आणि दोन धावांची गरज आहे. चार चेंडू आणि दोन धावा. डावखुरा ऍडम गिलख्रिस्ट मैदानात आहे. ऍडम गोलंदाजी करतोय तो शिर्के म्हात्रे. केसावरनं हात फिरून ठाम. पुढचा चेंडू, आहा, सुरेख फटका. आता मात्र विजयासाठी एक धावांची गरज आहे. युवनाथ साहेब मात्र आता टेन्शन मध्ये दिसत आहेत. आता कुठलं अस्त्र ते काढतायत पाहूया त्यांच्या बात्यातून. आता मात्र ब्रह्मास्त्राचीच गरज आहे. शिर्केला मात्र आता काहीतरी जादू चालवावीच लागेल. आई खेळ सुटतोय. अतिशय सुरेख सामना पाहायला मिळाला. संघ विजयी होतोय.
संघ विजय आहे. Vinhere संघाचं हार्दिक अभिनंदन. युवनाथ साहेबांचं देखील हार्दिक अभिनंदन. अतिशय उत्कृष्ट असं डीजे. जोरात जोरात.
तिसऱ्या सामना खेळला जाईल. तिसऱ्या संघाचा युवनाथे साहेब मात्र थोडे नाराज दिसतात. काय नाही साहेब, well played, well played, well played. अतिशय सुरेख खेळ तुम्ही आपण दाखवलात. डावखुरा फलंदाज ऍडम गिलख्रिस्ट यांनी मात्र एक हाती सामना फिरवलाय.
याच भूमिकेत याच ठिकाणी.
अतिशय थोडक्या काही कारणामुळं विदर्भ.